पहिली लोक रानभाज्या खात होती, शंभर वर्ष पण जगत होती, अजून पण आहेत.
रानभाज्या पावसाळ्यातच भेटत्यात, उन्हाळ्याच्या भेटती नाहीत.
खापरखुटीची भाजी न्यायला डोंगराला आलोय. खापरखुटीची भाजी डोंगरावरच भेटती, डोंगरावरती शोधायला लागतं खापरखुटीची भाजी. तिचे असे जमिनीवरच वेल गेलेले असतात.
खापरखुटीची भाजी आहे, भाजी सुकी बनवायची.
कांदा बारीक कापून घ्यायचा, अद्रक, हिरवी मिरची, लसूण
मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचा. मीठ टाकून घ्यायचं आणि पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. भाजीला जरा बारीक चिरून घ्यायचं. तेल टाकून घ्यायचं, जिरे टाकून घ्यायची, कांदा परतून घ्यायचा. कांदा परतून झालाय, हिरवी मिरची, अद्रक, लसूण टाकून घेऊ. परतून घ्यायची चांगली. भाजी टाकून घेऊ, चांगलं परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. मुगाची डाळ घालायची थोडी, थोडं पाणी घालून घ्यायचं शिजायला. झाकण ठेवायचं आणि शिजून द्यायची. भाजी शिजून झाली.
एकदम टेस्टी अशी खापरखुटीची भाजी तयार झालेली आहे.
रस्त्यावर विकताना ह्या रानभाज्या दिसल्या तर जरूर करून बघा.